त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. नहि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते, तत्स्वयं योग संसिद्ध कालेनात्मनि विंदते. जगामध्ये ज्ञानासारखं काहीच पवित्र नाही. ज्ञान हे चोरीला जात नाही. ज्ञानामध्ये कोणी हिस्सा मागत नाही. आणि ज्ञान असं आहे की ते ज्ञान नासत नाही, असं ज्ञानाचं महत्त्व आहे. तर नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मी, त्या ज्ञानासारखं ह्या जगामध्ये काहीच पवित्र नाही. आणि ते ज्ञान जर मिळालं आपल्याला तर श्रीकृष्ण महाराज चौथ्या अध्याय सांगतात की काही काळानं का होईना, कालेनात्मनी विंदती, म्हणजे काही काळानं का होईना परंतु त्याला परमेश्वर प्राप्ती निश्चित होते. मग परमेश्वर प्राप्ती निश्चित होत असेल तर ज्ञान घ्यायला काय हरकत आहे? ज्ञान घेणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे का? काहीच मोठी गोष्ट नाही. परंतु माणसापुढं दोन ज्ञानं उभे राहतात. इथं जगामध्ये प्रचलित दोन ज्ञान आहेत, एक भौतिक ज्ञान आहे आणि एक आध्यात्मिक ज्ञान आहे. भौतिक ज्ञानानं परमेश्वर प्राप्ती होत नाही, आध्यात्मिक ज्ञानानं परमेश्वर प्राप्ती होती. आणि त्यातले त्यात गीता ज्ञान जे आहे ते त्याच्यामध्ये अज्ञान नाही आणि अन्यथा ज्ञान नाही. अन्यथा ज्ञान म्हणजे सापाला दोरी समजणे आणि दोरीला साप समजणे, असं काही त्या गीते ज्ञानामध्ये नाही. तर इतरत्र तुम्हाला अज्ञान मी सापडन, इतर ज्या ऋषीमुनींनं तुम्हाला ज्ञान दिलं आहे त्या ज्ञानामध्ये तुम्हाला अज्ञान बी सापडन काही आणि अन्यथा ज्ञान बी सापडन. परंतु गीता ज्ञानामध्ये तुम्हाला अज्ञान सापडणार नाही आणि अन्यथा ज्ञान सापडणार नाही. त्यामुळं सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे गीता ज्ञान घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि ते गीता ज्ञान एकदा आपल्याला तुम्हाला झालं की काही काळानं का होईना परंतु तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती होते. काले नात्मनि विंदते. मग मला सांगा, दोन ज्ञान तुमच्या पुढं आहे. एक आध्यात्मिक ज्ञान आहे म्हणजे गीता ज्ञान आहे आणि दुसरी गोष्ट भौतिक ज्ञान आहे. आता समजा तुम्हाला शाळेत टाकलं, तुम्ही पहिलीत गेले, दुसरीत गेले, आठवीत गेले, बारावीत गेले. बारावीला नंतर तुमच्या जीवनाला बारावी हे टर्निंग पॉईंट आहे. आणि त्या बारावीच्या नंतर काय होतं आहे, बारावीच्या नंतर तुम्हाला मग इंजिनियरला जायचं का MBBSला जायचं का लॉयर व्हायचं का काय व्हायचं किंवा एखादा CA व्हायचा, असं हे ज्ञान तिथून पुढं हे ज्ञानाच्या म्हणजे वेगवेगळ्या लाईन लागतात. तर तुम्हाला काय व्हायचं हे तुम्ही ठरविता आणि ते ज्ञान घेण्यासाठी किती त्रास करावा लागतो, केवढे मोठमोठाले पुस्तक वाचावं लागतात. आणि ते ज्ञान जे भौतिक ज्ञान आहे ते फक्त आपल्या शरीरासाठी काम करते. आपल्या त्याच्यातून पैसा निर्माण होतो, पैशाचं उत्पन्न होतं त्याच्यातून आणि ते पैसे आपल्याला संसारासाठी का संसार चांगला करण्यासाठी कामी येतात, बाकी काही येत नाही. आणि एकदा तुम्ही मेले ते ज्ञान पूर्ण, ते ज्ञान नासून गेलं. पण हे आध्यात्मिक ज्ञान जे आहे ते नासत नाही. तुम्ही एकदा ज्ञान घेतलं तर श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं आहे की जर तुम्ही आता ज्ञान घेतलं आणि तुम्ही जरी वारले तर तुमचा सुख्या श्रीमंता सुचिनाम श्रीमतम गेहे योग भ्रष्टो बीजाय, तर तुमचा जन्म सुखी श्रीमंताच्या घरी होतो आणि तिथं गेल्यानंतर सुचिनाम श्रीमंतम गेहे योग भ्रष्टो बी जायते अथवा योगिनामेव कुले देव भवती धीमता, किंवा योगी माणसाच्या घरी जन्म होतो, कुले धीमता चांगल्या घरी जन्म होतो. आणि तत्स्वयमेव संसिते काय तिथं गेल्यावर तुम्हाला हे ज्ञानाची पुन्हा आठवण होते. काय होतं आहे पुन्हा तुम्हाला त्याची आठवण होते आणि तुम्ही त्याच्याकडे ह्रियते हे असो पिसरा आणि जिज्ञासरूपी योगस्य शब्द ब्रह्माती वर्तते. आणि ह्या ज्ञानाचा आधार घेऊन तुम्ही शब्दब्रह्म म्हणजे चार वेदाच्या पुढं जाऊ शकता. म्हणजे एवढं ज्ञानाचं महत्त्व आहे. त्या बघा संत ज्ञानेश्वर माऊली येतं, त्यांनी अनेक जन्म ज्ञान घेतलं आणि ते ज्ञान ह्या जन्मात त्याला कामी आलं आणि ह्या जन्मात त्यानं म्हणजे 5 ग्रंथ लिहू शकले आणि त्या 5 ग्रंथावर अनेक लोक PhD झाले. म्हणून मायबापो ज्ञान घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते बी अध्यात्म ज्ञान घेणं गरजेचं आहे. आता दोन ज्ञान असतात, मग एक अध्यात्म ज्ञान आहे आणि एक कोणचं हे याचं ज्ञान आहे, म्हणजे भौतिक ज्ञान आहे. भौतिक ज्ञानामध्ये घट आणि पट असे दोन आहेत. घट म्हणजे घर बांधण्याचं ज्ञान, किती एकावर एक 100 मजले बांधतात, तर त्या ज्ञानानं मोक्ष मिळेल का आपल्याला? मग नाही, त्या ज्ञानानं मोक्ष मिळणार नाही. आणि किंवा एखाद्या सोनार आहे, तो सोनार दागिने घडवितो, तर ते ज्ञान बी मोठी गोष्ट आहे ते ज्ञान. ते ज्ञान मिळणं बी मोठी गोष्ट आहे. तर त्या ज्ञानानं आपल्याला मोक्ष मिळेल का? नाही, त्या ज्ञानानं मोक्ष मिळणार नाही. हिऱ्यावर पैलू पाडण्याचं ज्ञान आहे, तर त्या ज्ञानानं मोक्ष मिळेल का? आपल्याला एखाद्या तळ्यामध्ये किंवा एखाद्या धरणामध्ये पाणी किती आहे हे समजण्याचं ज्ञान जर आपण घेतलं तर त्या ज्ञानानं आपल्याला मोक्ष मिळेल का? नाही. त्याला लीलावतीचे ज्ञान म्हणतात, त्या ज्ञानानं मोक्ष मिळत नाही. म्हणजे घट म्हणजे घडल्या घडायाचे ज्ञान आणि पट म्हणजे विनवायचे ज्ञान. पट म्हणजे विनवायचे ज्ञान म्हणजे काय? एखादी सुंदर पैठणी निर्माण केली, ज्या पैठणी आपल्याला निर्माण करता येईल का? आमच्या एखाद्या संत तुकारामाला पैठणी बनवता येईल का? किंवा संत ज्ञानेश्वराला पैठणी बनवता येणार का? नाही येणार. कारण ते पैठणी हे भौतिक ज्ञान आहे, ते भौतिक ज्ञान संत घेत नसतात. आणि मग त्या भौतिक ज्ञानानं आपल्याला परमेश्वर होईल का? नाही, बिलकुल होणार नाही. घटाच्या पटाच्या ज्ञानानं आपल्याला परमेश्वर होत नाही. तर मग कोण्या ज्ञानानं होतो? आध्यात्मिक ज्ञानानं होतो, परमेश्वराच्या ज्ञानानं होतो, ब्रह्मविद्या ज्ञानानं होतो. गीता ही ब्रह्मविद्या इति गुह्य तमम शास्त्र मी मुक्तम मायानग येतच बुद्ध्वा बुद्धी माशात कृत कृतच्च भारत, असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. तर हे ज्ञान घेतल्यानंतर माणूस कृत्य कृत्य होतो. आणि हे ज्ञान कसं आहे? इति गुह्यतमम शास्त्र इति इति गुह्यतमम शास्त्र मीद मुक्तम मायानग येतच बुद्धाबुद्धी माणसात कृत कृतच्च भारत. इति श्रीमद भगवद्गीता सुपनेशसु ब्रह्मविद्याया, ही ब्रह्मविद्या आहे, अमोघ शास्त्रे. आणि श्रीकृष्ण आणि अर्जुन ह्या दोन्हीचा संवाद आहे, श्रीकृष्णार्जुन संवाद आहे असं गीतेमध्ये लिहिलेलं आहे. म्हणून हे ब्रह्मज्ञान जर घेतलं तुम्ही तर तुम्हाला काही काळानं का होईना, कालेनात्मनी विंदती, तुम्हाला काही काळानं का होईना पण परमेश्वर प्राप्ती होते आणि या संसाराच्या बंधनातून, संसाराच्या दुःखातून तुमची मुक्तता होते. मग किती महत्त्वाचं ज्ञान आहे. तर ते त्यामुळं म्हणले श्रीकृष्ण महाराज, नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमेव विद्यते तत्स्वयं योग संसिधी कालेनात्मनि विंदती. तर ते ज्ञान झाल्यानंतर काही काळानं का होईना परंतु परमेश्वराची प्राप्ती त्या माणसाला होत असते. आणि मग कोणाला मिळतं हे ज्ञान? श्रद्धावान लभते ज्ञानम. जो श्रद्धावान आहे माणूस, ज्याजवळ श्रद्धा आहे, अहो ज्याची श्रद्धाच नाही त्या ज्ञानावर, ज्याची श्रद्धाच नाही परमेश्वरावर, नास्तिक आहे तो, तर अशाला ज्ञान होत असते का? नाही. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सैतेंद्रिय आणि ज्ञानम लब्धा पराम शांती मचिरेन अधिगच्छती. आणि ज्ञान प्राप्त झालं की पराम शांती मिळते. आणि मग कोणाला होत नाही हे ज्ञान? आज्ञेच्या श्रद्धानच्या संशयात्मा विनश्यती नायम लोकोस्ति न परो न सुखम संशयात्मना. जे अश्रद्धा आहेत, संशय आहेत, ते त्यांची विनश्यती होत असते. अश्रद्धा असं संशयात्मा स्थिती आणि त्याला ह्या जन्म ह्या लोकात बी सुख मिळत नाही. नाही लोकोस्ती न परो न सुखम संशयात्मा, असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलंय. आणि म्हणून ते म्हणतात की अर्जुना, योगस्थ कुरु कर्माने संगम त्यक्त्वा धनंजय सिद्ध सिद्ध संभूता समतोन योग उच्यते, असं त्यांनी आपल्याला सांगितलंय. तर माय बाबा, हे ज्ञान जे आहे गीता ज्ञान, गीता ज्ञान अतिशय महत्त्वाचं ज्ञान आहे. हे मोचक ज्ञान आहे, आपल्याला परमेश्वर प्राप्तीपर्यंत नेणारं ज्ञान आहे आणि आध्यात्मिक ज्ञान आहे. आणि हे जर तुम्ही ज्ञान घेतलं, गीतेचं ज्ञान जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला कालेन, कारण हे ज्ञान कसं आहे, हे अतिशय पवित्र ज्ञान आहे. ते काय म्हणले, नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मिळते, या ज्ञानासारखं कोणतंही पवित्र ज्ञान नाही. ह्या नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मिळते. आणि ते म्हणले श्रीकृष्ण महाराज म्हणले तत्स्वयं संसिद्ध कालेनात्मनिर्देते. आणि हे ज्ञान जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला काही काळानं का होईना पण परमेश्वर प्राप्ती होते आणि ह्या संसाराच्या बंधातून तुमची मुक्तता होते आणि तुम्हाला असं स्थान मिळते की यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. त्या श्रीकृष्ण महाराजाचं परमेश्वराचं स्थान तुम्हाला मिळतंय. मायबाप, एवढं हे ज्ञानाचं महत्त्व आहे. त्यामुळं ज्ञान घ्या आणि आपलं भलं करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, आपला हा गीता ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करणारं जे चॅनल आहे त्याला Deval चॅनल म्हणतात त्याला, तर Deval official channel. तर ह्या चॅनलला जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.